लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी सर्व नोडल अधिकाऱ्यांकडून निवडणूक पूर्वतयारीचा आढावा घेतला. त्या त्या विषयाच्या अनुषंगाने आज जिल्हा नियोजन सभागृहात हा आढावा घेण्यात आला आहे.
महावितरणचे सहव्यवस्थापक राहुल गुप्ता, अप्पर जिल्हाधिकारी डॉ. अरविंद लोखंडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, अप्पर आयुक्त रणजित पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळेकर, सर्व नोडल अधिकारी आदी उपस्थित होते. बैठकीत नोडल अधिकाऱ्यांच्या सोपवलेल्या जबाबदाऱ्यानुसार कामकाजाचा आढावा घेण्यात आला. यात आचारसंहिता, मतदान कर्मचारी व्यवस्थापन, अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण, निवडणूक साहित्य मागणी, वितरण, वाहतूक व्यवस्था, संगणक कक्ष, कम्युनिकेशन प्लॅन, स्वीप, कायदा व सुव्यवस्था, मतदान यंत्र, खर्च निरीक्षण, मतपत्रिका, डमी टपाली मतपत्रिका, मीडिया संपर्क कक्ष, मतदार यादी कक्ष, मतदार मदत व तक्रार निवारण कक्ष, निवडणूक निरीक्षक, मतदाराचा मतदान केंद्रावर अद्ययावत सुविधा, मतमोजणी, वेबकास्टिंग इत्यादी विविध विषयांनुसार आढावा घेण्यात आला. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.